हाय सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं आज आहे ना आपण घरातले म्हणजे जास्तीत जास्त कामाचा राडा कधी ना दाखवत नाही बरं का. आज स्पेशल व्हिडिओ कामाच्या राड्यावरती. वैष्णव आहे इकडं, वैष्णवला न्यायचं नाही व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे आहे ना वैष्णव नाही दाखवत. इथं चवळीची भाजी शिजायला टाकली काळ्या मसाल्याची. इथं संपान त्या करून झालेल्या आहेत. चला आता बाकीचा राडा कसा आवरत आहे आवरायचा ते दाखवते मी.
ठेवा. मी आता सेवन
हां तुम्ही दिसत नाहीये, तुम्ही तिकडंच जावा. <laughs> येऊ नका तुम्ही, आमचं स्टँड पाडून जाता. खरं तर आहे ना एडिट करून सगळं दिवसभराच्या कामाचे आहे ना व्हिडिओ टाकता येतो बरं का, पण मला ती एडिटिंग जमत नाही ना, त्याच्यामुळं दिवसभराचं काम दाखवता येत नाही.
एक मिनिट फॅन लावतो.
आ
फॅन लावतो.
फॅन नको लावू, हे गॅस सीझन बाळा. वैष्णवा
हा, एक मिनिट.
दिवसभर लय काम असतं बरं का. खरं तर ते एडिट करता आला असतं ना व्हिडिओ, सगळे काम दाखवता आले असते बरं का, पण आपल्याला एडिटिंग जमत नाही. सकाळी सकाळी लय राडा असतो बरं का घरामध्ये. काय आपल्याला कॅमेरामॅन नाही आहे कोणी धरायला, कॅमेरामॅन लय मकडत आहे. वैष्णव फॅन बंद कर रे बाळा.
हा.
काय माहिती कसं दिसतंय आणि कसं नाही कॅमेऱ्यामध्ये, आपला अंदाज पंचच व्हिडिओ काढणं चालू आहे. वैष्णव तू साईडला होय, तू दिसला तर परत भुकत बसेल माझ्या नावाने.
हा.
या घरात पण किती लेकरं आहे ना, लय राडा करते बरं का लय. आणि इथं दप्तर कशी, इथं काय असतं काय दोन दोन दप्तर. काय करू राहिला तू?
काही नाही.
लवकर ये बरं का, ते पोरीला कार्ड न्यायचं अपडेट करायला.
लवकर ये बघ.
त्याला मी नुसतं पॅन्ट लागत.
आज घरी तर गादीवरचं ब्लँकेट ते नीट हे करायचं बरं का, नाही तर तिथं तिथं गोळा करून ठेवते तो.
हा मम्मी बरं पॅन्ट आणायला पैसे दिले त्याला.
त्याच्याच कामाचे आहेत, मी नाही दिले.
हा ना पैसे सातशे सातशे पैसे
त्यांनी तुझ्या खात्यावर सुद्धा टाकायला दिले तर लाडत नको येऊ.
कसला आवाज घेतले.
अजून त्याचं वय आहे का बहिणीच्या लग्नाचे पैसे साचवायचं, तरी देतोय ना लेकरू.
काय झाले
जानू चरचर पिले फॅन बंद कर, चरचर नाही करायचं नाही. अय गॅस इजला वाटतो. अरे बाबो
तसंच पाहिजे. संपली देश टाकीच
सर तसंच पाहिजे. लईच पोरगी अगोचरी खरंच ना.
सकाळी त्याचे पैसे घेतले, आता पण त्याचे त्याचे पैसे घेतले.
अगं त्याचे त्याचे पैसे जानू ते.
मम्मी तेच म्हणते ना.
जाऊ का?
आणि लवकर येईन, जपून जाय, जास्त फास्ट गाडी नको चालू.
हा.
धर ग.
जाऊ.
जाय जपून जाय आणि लवकर ये, गाडी लय फास्ट नको चालू, लवकर ये. वैष्णव चाललाय श्रीरामपूरला पॅन्टी आणायला. जानू अगं मी तिथं आत्ताच आवरलं. जानू पाहिले का कशी हटकुरी जानू असन बरं, जुला बुलट्याने जाम झाली बरं. अंगात अगोदर पाण्याचं आणि मी आत्ताच उशी वर ठेवली जानू.
ए थांब, पप्पा फोटोज कुठे ठेवले?
सरक सोड, रट्टेच खाशील काय
अय फोटोज कुठे ठेवलेले?
हे नाही बाबली
वीस रुपये द्या बरं सुट्टी.
नाही माझ्याकडं.
वेल्डिंग मारायची याला.
अरे नाही बाबा,
तुझे तुझे दे, तुझे तुझे पैसे दे. आणि
सरक सरक, लई लई लाडत नाही यायचं जानू. हा उगाच बोलत नाही म्हणून इसे लाडत येत राहते तू.
काय घेऊन घ्यायचं तू?
हा घे.
आता पैसे दिले तर त्याला मग तुझे
अगं त्याला नाही दिले जाना.
कधी दिलेस ना तिचे मावशी होती ती
दिवसभर घरी ना तर राडा नाही घालायचा बरं का आता.
दोन दोन पैसे दिले,
रोज आवरा, रोज तितकाच राडा.
दोन दोन त्यालाच पैसे दिले.
तिला तिकडे पाच एक लाख रुपये.
<laughs> पाच एक लाख रुपये माझ्याकडे असल्यानंतर पाय आता आता पाच मिनिटं नाही झाले बरं का उशा ठेवून की लगेच परत तसंच. कवर राडा आवरायचा माणसाने तेच कळत नाही मला तर. दिवसभर नुसतं राड्यामध्येच जातं, फरच्या पुस, हे कर ते कर. दहा वाजले तर
हे पण चालूच आहे.
काय चालू आहे?
हे मशीन
थांब मी बंद करते, थांब.
बंद आहे ने.
सर
धर.
गरम येते, हात नाही लावायचा असं लाईटीच्या वस्तूला. किती वेळ सांगावा
तुला सांग
मला, काय सांगावा? सरक दिन तुला बी नंतर पैसे पप्पा आल्यावर.
नाही म्हणता रुपये पाहिजे नाश्त्याच्या.
अयो दहा रुपये घरी राहिली ते राहिली आणि येड्यावानी करते काय वरून.
हा व्हिडिओ चालूच आहे तेव्हा.
हा, राहू दे, सगळ्याला कळू दे ना तू किती अगोदर आहे. गबस गबस येड्यावानी नाही करू.
मी देते ना.
जानू नाहीये बाळा त्याच्यामध्ये.
पाच नाही त्याच्यामध्ये मी
हा नाहीये, सरक पडशील खाली उठून पाहतो सरक.
पाच आहे. तोडून देणार आहे.
नको जानू, कॅमेऱ्यात आणणार आहे, मी देते थांब, झाडून झाल्यावर लगेच देते.
आणि ते बांबू जायला लागले आता.
काय कोणचे बांबू?
बांबू ते पडद्याचे पडद्याचे
ते कोणचे? करायचंय बाई, ते करायचं आहे.
कधी कधी करायचं आहे पण
आता एक काम असतं का ग जानू माझ्या माग?
मम्मी बाई लहान बाळाचं
हा सरक.
मी तशापासून बनवलं असतं.
काय?
चालू का हे तशापासून बनवलं असतं.
हा हा सरक बाजूला तू सरक.
हे दुधाचं घ्यायचं आणि नाही का त्याला एक अशी चाच आणायची, ती ठोसून द्यायची.
हा सरक. हम्म. हम्म. लय अवघड असतं घड्या व्हिडिओ काढणं, सोपं नाहीये खरंच ना.
मग चॅनलच त्याला खोलला
हा ना म्हातारे, चॅनलच कशाला खोलला? तुमच्यासाठी खोलला ना, जीवाची धडपड,
चालू धरतो.
कशातून तरी दोन पैसे मिळावा म्हणून.
हा ना पैसे तर नाहीच आहे ना, मग एक रुपये सुद्धा नाही आहे है ना? पैसे नाही ना.
आडवं नको बोलू टवळे, एवढा एवढा जीव आहे ना अजून.
तू असलं एवढी एवढा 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 जीव आहे.
मग पत्रीचं हा
हे पप्पाचं आलेलं उपर नाही ना कालचं, कमून फेकून दिलं त्यांनी.
काय हे पत्रीच आहे ना,
झालं ते लग्न,
मग काय करायची आता?
टाकून द्यायची
कशात कशात? अय मम्मी
कचऱ्यात.
दे मला ठेवायला,
जाय मग बाहेर, लय चरचर नको.
मला पाहिजे ती, मला भारी बनवते. हे मी सेवन बनवले तर फेकून देते तू. जरा असं लावून द्या मला.
कॅमेऱ्यात दिसतंय का नाही ते बघायला आल्यावर का मी. सरक चिवा, पापाचं शर्ट धुवायला टाक म्हणलं होतं ना ग. सरक बाजूला.
हे लावला मी मम्मी.
अये मी अगं आता आवरलं जानू तिथलं, कशी येड्यावानी करत असता ग.
बस का?
सरक
दात पुसते,
सरक, हा सरक.
दात पुसते, पाय पडते झाली
अजून फरच्या पुसायच्या, धुणं धुवायचं, भांडे घासायचे.
फरच्या पुसायच्या आणि फरच्या तर कालच पुसल्या ना. का ग? अय मम्मी
अगं रोज पुसते बाई माझी, रोज पुसावं लागत. आपण रोज खातो नाही का, जेवण नाही करत,
करतो ना,
मग रोज फरच्या नाही पुसावं लागत. सरक.
राहत होत्या मम्मी. ही रद्दी नाही तर अशी हे पेपर असे बनवून बनवून नाही तर जुने व्हायचे, मी इथून टाकणार आहे असे.
हा बरोबर.
मम्मी असे असे इथल्यावर काय भेटत?
मला काय माहिती आता तुला काय भेटतं आणि काय नाही ते.
तर मग हे जायचंय
सरक.
मम्मी, हे जायचंय तर आमच्या दाराशी आई सुंदर. किती दिवसातून व्हिडिओ काढले मम्मी तू?
मग आता काय करते, डोक्यात गणगण असल्यावर.
आमच्या दाराशी. मी लाईट चालू करू का?
नको.
ए, मग तुझ्या तिथल्याला पण एवढ्या मुंग्या झाल्या.
दे फेकून, मुंग्या होती तिथं गाडीवरती.
साईड तिथल्या का ठेवून देऊ?
टिकल्या नको फेकून देऊ, पाकिट बाहेर ठेव.
नाही ग मम्मी, दादू म्हणले मुंग्याच नाही याच्यावर.
अगं होत्या बाई, मी पाहिल्या होत्या. या काय केरात बी किती मुंग्या आहे.
आता नाही मम्मी, कुठं मुंगे?
हा. आहेत ना बाबड्या.
मला बस आवडते आणि तुला काय बाहेर चालली मुंगे झाले
हम्म
है ना?
हम्म.
पिल्ले मम्मी म्हणजे
थका बाजूला मग दोन मिनिटं थका हो तुम्ही, थका ना, आम्ही दमलो इथं.
मी नाही.
नको ग तू गपची बस. ह्या बघा घर किती छान पद्धतीने आवरलं की नाही ते नक्की सांगा बरं का. तरी अजून धुणं भांडे व्हायचे राहिले तर. सरक
हा ना, धोय सगळं धोय.
तू सरक गठवळे.
बनली दिली.
आणि एका हाताने मी घर खरंच नक्की साफ करते की व्यवस्थित ठेवते की नाही ठेवते ते पण सांगा बरं का मला.
बनली नाही का?
आणि तसं तर आज आहे ना ही डुबरी घरी, वैष्णव घरी, जसं ना तसा राडा होऊन जातो बरं का घरामध्ये. बरं चला बाय सगळ्यांना. आणि ना म्हणजे असं अपंगांना जास्तीत जास्त सपोर्ट करा बरं का सगळ्यांना आहे ना, कळकळीची विनंती आहे. जर बाय कर कर ना, देते ना, दहा रुपये उड्या आणून राहिले तुझे.
बनली दहा रुपये दे. बाय.